पूर्णा तालुक्यातील मोजे खडाळा येथे कैलासवासी शेषराव अप्पाराव शिंदे यांच्या 37व्या पुण्यतिथीनिमित्तानं प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण इंद्रजित महाराज रसाळ बीडकर यांच्या कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिभक्त पारायण इंद्रजित महाराजांनी अतिशय सुंदर भाषेत बाप व पाप या विषयावर कीर्तन सादर केले. बोलताना म्हणाले की आईवडिलांची सेवेतच खरे तीर्थ असून त्यांची सेवा नियमितपणे करीत राहा. आईवडील म्हातारे झाले की त्यांना वृद्धाश्रमात सोडण्याचे पाप करू नका. स्वर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर आईवडिलांच्या पाणवलेल्या डोळ्यात पहा, तुम्हाला दिसेल तुमच्या प्रती आदरभाव एकवटलेला असेल. त्यामुळे आईवडिलांना सुखी ठेवा, असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. कार्यक्रमासाठी उत्तमराव शेषराव शिंदे, गोविंदराव बापूराव शिंदे, माधवराव शेषराव शिंदे, नारायण बाबाराव शिंदे, माऊली बाबाराव शिंदे, रामदास बाबाराव शिंदे, रामेश्वर शिंदे, जगन्नाथ शिंदे, प्रवीण शिंदे सह आदी गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.
कोणी करू शकत नाही. मी तर असं म्हणेल, एक वेळेला देव कोपला तरी चालतो, पण माणसाच्या जीवनामध्ये बाप कोपू नये. म्हणून जीवनामध्ये कशालाही घाबरा अथवा नका घाबरू, याच्याशी काही घेणं देणं नाही. पण जीवनामध्ये दोन गोष्टीला अवश्य घाबरून चला. पहिली गोष्ट म्हणजे पाप आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाप. जो पापाला घाबरला त्याचा परमार्थ चांगला आणि जो बापाला घाबरला त्याचा प्रपंच चांगला. आईवडिलांचं जे प्रेम मुलावरती असतं, निस्वार्थ प्रेम आहे, ते प्रेमाची उपमा विश्वामध्ये कोणालाही देता येत नाही. म्हणून सध्या एकच गरज आहे की आईवडिलांना आपल्या घरामध्ये व्यवस्थित सांभाळणं, त्यांची सेवा करणं. आपल्या सनातन धर्मामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये तेच सांगितलेलं आहे. माऊलीसुद्धा म्हणतात, सकळ तीर्थाचे धुरे जिये का माता पितरे आणि तया सेवेशी शरीरे लोण कीजे. आपलं शरीर जरी समर्पण करण्याची वेळ आली मायबापासाठी तरी सुद्धा आपण केलं पाहिजे. कारण आई जसं मुलासाठी समर्पण करते, बघा तुम्ही भारत देशामध्ये नाही कुठंही, ज्यावेळेला एखाद्या मुलाची किडनी जाते तर मुलाला किडनी दान देणारी विश्वातलं एकच पात्र आहे, तिचं नाव आहे आई. मग तेच कार्य कधीतरी मुलांनी सुद्धा केलं पाहिजे. म्हणून आईवडिलाची सेवा करणं हे मुलाचं आद्य कर्तव्य आहे. रामकृष्ण.